बातमी अपघातासंदर्भातील. Ahilyanagar-Pune महामार्गावरती डिझेल टँकरचा अपघात झालाय. अपघातामुळे हजारो लिटर डिझेल हा वाया गेलाय. नागरिकांनी डिझेल घेण्यासाठी झुंबड उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. अपघातांमुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. अहिल्यानगरमध्ये ही घटना घडलेली आहे. अपघात झालेला आहे. Ahilyanagar-Pune महामार्गावरती डिझेल टँकरचा हा अपघात झालाय आणि अपघातामुळे हजारो लिटर डिझेल हा वाया गेलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. स्वप्नील झोडगे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. स्वप्नील, हा अपघात कधीचा आहे आणि ज्यावेळी या दोन वाहनांचा अपघात झाला त्यावेळी नागरिकांनी देखील मोठी गर्दी केलेली होती.
नक्कीच सर, अहिल्यानगरमध्ये पुणे महामार्गावर चास या गावामध्ये गावाजवळ धोकादायक वळण आहे. या धोकादायक वळणावर डिझेल टँकर हा आडवा झालेला आहे. त्यामधले सर्व डिझेल हे खाली रस्त्यावर सांडले होते. हजारो लिटर डिझेल हे वायालाही देखील गेलेले आहे. टँकर पलटल्यानंतर नागरिकांनी तिथे डिझेल घेण्यासाठी एकच झुंबड उडाली होती. यामध्ये नगर पुणे रोडवर दोन किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यामध्ये अग्निशामक दलाने तातडीने धाव घेत डिझेल टँकरवर डिझेल टँकर याच्यावर साबण मिश्रित पाणी उडवले व त्यामुळे नगर तालुका पोलीस स्टेशन आणि अग्निशामक दल हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत.
अगदी
सध्या यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
अगदी धन्यवाद स्वप्नील, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.